नमस्कार, आम्ही निघालोय किल्ले तिकोनाकडे. तिकोणा किल्ला भेटीचा सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळ्यात जुलै ते सप्टेंबर आणि हिवाळ्यात ऑक्टोबर ते फेब्रुवारी. पावसाळ्यात निघण्याचे कारण हे की तेथील हिरवळ, धुके, निसर्गरम्य वातावरण आणि हिवाळ्यातील निघण्याचे कारण थंड हवामान आणि स्पष्ट दृश्य. पाहूया किल्ले तिकोना. पुणेपासून किल्ल्याकडे निघाल्यानंतर तिकोणा किल्ल्याचे मिळणारे हे पहिले दृश्य. तिकोणा किल्ला सकाळी व सायंकाळी ट्रेकिंग करण्यासाठी उत्तम आहे. तिकोणा किल्ला सोप्या ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे, पण पावसाळ्यात चढाई करताना काळजी घेणे गरजेचे आहे, कारण काही ठिकाणी पायऱ्या चढणीच्या खूप उंच आहेत. किल्ल्याजवळ पोहोचल्यानंतर किल्ल्याचे मिळणारे हे पहिले दृश्य. किल्ल्याच्या ट्रेकिंगला सुरुवात करताना आपल्याला पहिल्यांदा या पायऱ्या लागतील. किल्ल्याच्या पायथ्याशी तिकोना नावाचे असणारे हे प्रमुख गाव आहे. किल्ल्याच्या माथ्यापर्यंत पोहोचण्यास जवळपास एक ते दीड तासाचा ट्रेकिंग लागतो. त्यासाठी पिण्याचे पाणी सोबत असणे गरजेचे. रस्त्यात येत असल्याकारणाने तोडण्यात आलेले हे उंबराचे झाड किती आशेने आणि जोमाने येत आहे. पायऱ्या काही काळ सर केल्यानंतर आपल्याला हे सह्याद्रीचे मनमोहक आणि सुंदर असे निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल. हा प्रवासाचा पहिला टप्पा होता आणि पुढील टप्प्यामध्ये आपणास अशा पायऱ्या लागतील. आपणास काळजीने हा टप्पा पार करण्याची गरज आहे. किल्ल्याचा इतिहास म्हणजे सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकून घेतला आणि तो स्वराज्यात सामील केला. सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरच्या तहानंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला, पण नंतर मराठ्यांनी तो पुन्हा परत मिळवला. पेशव्यांच्या काळातही तिकोणा किल्ला लष्करी दृष्टीने महत्त्वाचा होता. पुढे थोडी चढण सर केल्यानंतर आपणास किल्ल्याचा मुख्य दरवाजा लागतो, जो अजूनही मजबूत स्थितीत आहे. या लेणीस गडद लेणी असे म्हटले जाते. किल्ल्यावरील ऐतिहासिक महत्त्व व जुनी बांधणी अजूनही टिकून आहे. आपणास हा चढ चढताना असा भास होतो की आपण किल्ल्यापर्यंत पोहोचलोय. हा फक्त तिसरा टप्पा आहे. किल्ला सर करत असतानाच वाटेमध्ये आपणास चपेटदान मारुतीचे मंदिर लागते.
किल्ल्यावरील चौथ्या टप्प्यावर लागणारे हे तिकोनाई देवीचे मंदिर आणि त्यालगत असणारे हे पाण्याचे टाके. वरती महादेवांचे मंदिर आहे, त्यासाठी पूजेस लागणारे पाणी आपणास येथूनच न्यावे लागेल. हा त्यावेळचा असणारा चुन्याचा घाणा. या पायऱ्या सर करताच आपणास हे पाण्याचे टाके आढळून येते. येथे पाण्याच्या आसपास एकदम थंडावा जाणवतो. बाहेर कितीही ऊन असेल तरी येथे येऊन आपणास थंडावा मिळेल. पायऱ्या सर करायला जरा अवघड आहे, चढणीच्या आहेत, पण कडेच्या दोरीने आपण त्या व्यवस्थितरित्या सर करू शकतो. हे चढणाचे अस्सल दृश्य आहे आणि पावसाळ्यात तर अजून जास्त मजा येईल. हा चढ चढून झाल्यानंतर आपणास असा सपाट पृष्ठभाग लागेल. किल्ल्यातील काही भागातील तट हा पडलेला आढळून येतो, पण तरीही किल्ल्याचे सौंदर्य अजूनही टिकून आहे. त्यावेळी मराठे या किल्ल्याचा उपयोग दूर दूरपर्यंत असणाऱ्या सैन्यांवर, लष्करांवर लक्ष ठेवण्यासाठी करत असत. आपणास अजून थोडा चढ सर करावा लागेल, मग आपण किल्ल्याच्या टोकाशी पोहोचणार. पोहोचताच आपणास महादेवाचे एक सुंदर असे मंदिर पाहावयास मिळेल. आणि हे किल्ल्याच्या पाठीमागून आपणास पाहावयास मिळणारे पवना धरण आणि सभोवतालचे पर्वतरांगेचे अप्रतिम दृश्य. आणि हा आपला हिंदवी स्वराज्याचा लखलखता भगवा. किल्ल्यापासून दूरवरती पाहायला मिळणारे ते तुंग किल्ल्याचे दर्शन. आपण पाहू शकतो किल्ल्यावरील ऐतिहासिक महत्त्व व जुन्या बांधणीच्या खुणा अजूनही चांगल्या स्थितीमध्ये टिकून आहेत.
किल्ल्याच्या वरती असणारे हे पाण्याचे कुंड, पण आपणास पूजेसाठी खालूनच पाणी आणावे लागेल. किल्ल्यावरती इतरही पाण्याचे टाके आहेत, पण तेथे जाताना विशेष काळजी घ्यावी. असा हा तिकोणा किल्ला इतिहास, निसर्ग आणि ट्रेकिंग प्रेमीसाठी एक अद्भुत ठिकाण आहे. जर तुम्ही सहज आणि सुंदर ट्रेकिंगसाठी ठिकाण शोधत असाल तर तिकोणा किल्ला नक्की भेट द्या.